कोणती गाडी आहे दादा? दादा नमस्कार. सुजित मायक्रे काँग्रेसचा कार्यकर्ता आहे मी.
रामकृष्ण हरी.
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की दादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. आमच्यामध्ये काही लोक आहेत. आणि दुसरी गोष्ट दादा, की तुम्ही आळंदीला कायम येत जा, कारण तुम्ही आल्यामुळं कायदा सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने चालते.
मी आज जरा
नाही, फक्त एक प्रश्न सांगायचा, आळंदीमध्ये चाललेले दारू धंदे आहेत ना आणि वेश्या व्यवसाय खूप त्रास.
अरे मला वेश्या व्यवसायाच्या बद्दल आया बहिणीने सांगितलंय. मी दुपारी दुपारी त्यांचा रामकृष्ण
हो, या लाडक्या बहिणी तुमच्यासाठी थांबवलं ते. एक फोटो काढून दादांबरोबर,
आहे आहे
दादांबरोबर एक फोटो काढ माझा.
अरे होय बाबा, कुठं नाही
चला दादा, चप्पल आहे आहे
ठीक आहे, तुमच्या पायाखाली.
चप्पल घाल, थांब बाबा.
नमस्कार.
मी अजिबात घाबरणार नाही, तुमचा कार्यकर्ता आहे.
हे शोभे विकास वेश्या व्यवसायाच्या विरुद्ध दारूबंदी मी दुपारीची मिटिंग लावली.
मंदिरापाशी दारू धंदे चालतात दादा. आळंदीमध्ये मटण मांस विकलं जात नाही, पण दारू धंदे इथं चालतात, त्याच्यावरती आम्ही काय भेटलं पाहिजे?
त्यामध्ये आता काहीतरी एकदा सांगून नाही झालं तर ते काहीतरी सस्पेंड.
नाही, तुम्ही करू शकता, मग आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. म्हणून काँग्रेसचं असलं तरी बी आलंय तुमच्या पाशी दादा.
मी करतो. होय बाबा, होय बाबा, होय. रामकृष्ण.
फोटो काढला का? एक मिनिट, एक मिनिट, फोटो काढायचा आता.
अकरा पन्नास ते सप्टेंबर पर्यंत मुदत वाढवलेली आहे. मग मिळतील, मी मिळतील, मी मिळतील. आता दुसऱ्या हप्त्याचे मी
माझा नाही की मोबाईल.
अठ्ठावीस त्याचे तुम्ही हे करणार. नमस्कार. धर रे, चला.
दादा धन्यवाद.
हा, ओके.
चला चला चला, बाजूला बाजूला, चला चला चला, सोडा चला,
चला चला.
ए, झालं का?
संकलनाचा दुग्ध शर्करा योग आहे. मी सर्व उपस्थितांचं स्वागत करते. माननीय नामदार श्री अजितदादा पवार, माननीय आमदार श्री दिलीपअण्णा मोहिते पाटील, सीओ माननीय श्री सुनील केंद्रे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विलास माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ एमपल्ले, नगर.
जाणार आहे गीतेमध्ये ते शाळा गावापर्यंत पोहोचला पाहिजे. Sanjay Deshmukh approached me that he wanted to start a cancer hospital in Alandi.
अरे मधी मधी.
Then there was a huge amount of parallel between what had happened to what goodness and wellness of society, that exactly similar thing was required there. What needed to be looked at, that is there a big problem? Is cancer a big problem in rural areas?
ए बस ना खाली.
संध्याकाळपर्यंतचा वेळ पाहिजे. तर वेगवेगळी भूमिपूजन, शाळेचं भूमिपूजन, काही हॉस्पिटलची भूमिपूजन, काही प्रशासकीय इमारतीची भूमिपूजन, पस्तीस करोडच्या रस्त्याचं भूमिपूजन, असे काही कार्यक्रम आम्ही घेतले. परंतु त्याच्यामध्ये इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट आळंदीला जे आहे त्याची आपण छोटीशी डॉक्युमेंटरी बघितली आणि दोन हजार दोनला तुम्ही जागा घेतली, दोन हजार सात पासून तुम्ही लोकांनी सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये हे सगळं बघितल्यानंतर डॉक्टर संजय देशमुख आणि मुकुंद देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मनापासून जीव ओतून हे काम केलं आणि सगळ्यांनी स्थानिकांनी पण त्यांना सगळ्यांनी मदत केली, चांगल्या चांगल्या कंपन्यांनी पण एस आर एच्या माध्यमातून मदत केली, काही दानशूर व्यक्तींनी पण त्यांना त्या ठिकाणी मदत केली आणि म्हणून इथपर्यंतचा टप्पा त्यांनी गाठलेला, जवळपास तेरा हजार पेशंट्स पर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि एकंदरीत हे सगळं बघितल्यानंतर मी पण अचंबित झालो, कारण मी राज्याचा गेले दहा वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतोय. आज देशामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कुठलं बघायला मिळत असेल तर ते कॅन्सरचं. त्याला अनेक कारण आहेत, त्याचा उल्लेख मगाशी थोडासा डॉक्टर संजय देशमुखांनी केला. आणि आम्ही राज्यकर्त्यांचं काम असतं की ह्याच्यामध्ये एक चांगल्या भावनेने काम करणाऱ्यांना सपोर्ट करणं आणि काही अडचणी असतील तर त्या दूर करण्याच्या करता मदत करणं, हे काम आम्हा लोकांचं असतं. आज हे सगळं बघितल्यानंतर आज महिलांचं पुरुषांचं प्रमाण एकंदरीत वाढलेलं आहे, तेही आपण पाहिलंय. त्याला काही वेगवेगळी कारणं आहेत, तंबाखूचं कारण आहे, गुटख्याचं कारण आहे, बिडी काडीचं कारण आहे, सिगारेटचं कारण आहे, किंवा काही ठिकाणी महिलांच्या मध्ये काही वेगळी कारणं आहेत, त्याचा थोडासा आम्ही उहापोह इथं केला. पण खरोखरीच अतिशय चांगल्या प्रकारचं हे इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट आळंदीला हे उभं केलेलं आहे. आमच्या महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजना हे पण राबवण्याच्या बाबतीत या रुग्णालयामध्ये विशेष उल्लेखनीय कामगिरीच्या बद्दल या हॉस्पिटलचा गौरव देखील झालेला आहे. आणि या सुरुवातीच्या काळात असं उभं करायचं म्हटलं तर अनेक अर्थ आर्थिक अडचणी येतात, परंतु त्याच्यावर मात करून तुम्ही दोन हजार आठ साली दोनशे पेशंटवर सुरू केलेलं, आज इथं जवळपास दोन हजार तेवीस मध्ये बारा हजार बाराशे बारा ते तेरा हजार अशा पद्धतीनं उपचार केले जातात.
तेरा तेरा हजार पर पर इयर.
इथे एक चुकलंय का, बारा हजार म्हणायला पाहिजे होतं का?
बारा हजार.
बाराशे अधिक ते ह्या वर्षात नाही, बरोबर आहे, बारा हजाराचा एक शून्य राहिला.
बरोबर बारा
एक शून्य राहील. बघा, फायनान्स मिनिस्टर
हाच प्रॉब्लेम आहे, डॉक्टर बोलतच नाही दादा. ते म्हणतात बोलायचं नाही, फक्त करत राहायचं.
फायनान्स मिनिस्टरमुळे लगेच लक्षात आलं एक शून्य. गमतीचा भाग जाऊ द्या, पण हे बघितल्यानंतर माझ्या मनातच आलं, मी आज तुमच्या या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि माझ्या मनात पाच कोटी रुपये या सगळ्या कामाला अजून आमच्या डीपीडीसीच्या मधून मदत करावी असं आलं. आणि माझे आत्मीय सहकारी दिलीप मोहिते पाटील बसलेत, त्यांनी मला सांगितलं पाच कोटी दादा बरोबर नाही, तुम्ही आला ते दहा कोटी केले पाहिजे. त्याच्यामुळं दिलीपरावांच्या आग्रहाखातर मी दहा कोटी रुपये इथं जाहीर करतो. त्याचं पत्रक बित्रक देशपांडेजी माझ्या स्टाफला द्या, मी कलेक्टरशी पण बोललेलो आहे. चांगल्या कामाच्या बाबतीमध्ये नेहमीच रस आहे आणि अशा कामाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आज लोकांच्यामुळे आम्हाला संधी मिळालेली आहे आणि शेवटी हे समाजाच्या करताय, जनतेच्या करताय, गोरगरिबांच्या करताय, समाजातल्या सगळ्या घटकाच्या करतायत आणि जास्तीत जास्त माझ्या पुणे जिल्ह्यातलेच, मग आंबेगाव असेल, जुन्नर असेल, खेड आळंदी असेल, म्हणजे याच भागातले पेशंट आहेत, इतरही भागातले आहेत, परंतु इथल्याही भागातल्या पेशंटची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तसंच डॉक्टरांनी आता सांगितलं की पहिलं आळंदीच्या परिसरातलं वर्षभराचा कार्यक्रम ते राबवत आहेत आणि नंतर तो कार्यक्रम कसा होतोय ते डॉक्टर मला तुम्ही सांगा आणि मग नंतर आम्ही पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये देखील कॉर्पोरेशनला विश्वासामध्ये घेऊन आपण राबवण्याचं काम करू, कारण शेवटी या सगळ्या संस्थांचं कामच आहे त्या भागातल्या जनतेला, तिथल्या नागरिकांना, तिथल्या मुलामुलींना उत्तमातली उत्तम आरोग्य सेवा देणं, उत्तमातलं उत्तम शिक्षण देणं, उत्तमातले उत्तम नागरी सुविधा देणं आणि त्याच्यातून दोन्ही महानगरपालिका तशा थोड्याशा आर्थिक बाबतीमध्ये सक्षम आहे आणि म्हणून त्याही गोष्टीचा विचार आपण करू. पुढं जायचं म्हटलं तर आपली जिल्हा परिषद पण तशी बघितली तर सक्षम आहे. तसं मग काही वेगवेगळे ग्रामीण भागातले पण कसं आपल्याला जमतंय त्या पद्धतीनं त्याचाही विचार आपण करू. परंतु खरोखरीच डॉक्टर संजय देशमुखजी, मुकुंद देशपांडेजी आणि तुमचे सगळी टीम हे अतिशय उत्तम पद्धतीचं काम कर करतायत ते बघून मला मनापासूनचं समज, मी खूप ऐकलं होतं, परंतु इथं आल्यानंतर जे बघितल्यानंतर त्यांना मी खरंच अचंबित झालो. आणि तुम्ही सगळ्यांनी जे काही योगदान ह्याच्यामध्ये दिलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे, ते कौतुकास्पद आहे.
त्याबद्दल मला खूप अभिमान पण आहे आणि तुमचं मी जिल्ह्याचा पालकमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने कौतुक करतो, अभिनंदन करतो. असंच तुम्हाला वेगवेगळ्या दानशूर व्यक्ती भेटतील. मी टाटाशी पण बोलणार आहे, मी इतर पण आमचे डॉक्टर संज संतोष भोसले म्हणून आहेत, ते पण अशा इथल्या वेगवेगळे मशिनरी वगैरे त्यांचा तो ट्रस्ट आहे, ते देतात. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा. आम्हाला काही खारीचा वाटा उचलता आला तर आम्ही तो उचलण्याच्या करता निश्चितपणे मी, दिलीपराव मोहिते पाटील आणि आमच्या बाकीचे सगळे सहकारी कुठं कमी पडणार नाही याबद्दलची खात्री देतो. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथं ई डी पीचं फीत म्हणजे फीत कापण्याचा कार्यक्रम झाला असं या निमित्तानं जाहीर करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कौतुक अभिनंदन करून.